भावानो बहिणीनो, मी तुळजापूरच्या अंबाबाईचं गाणं एक म्हणून दावणार आहे आता तुम्हाला. आम, आता म्हणणार आहे मी तुळजापूरच्या आईचं गाणं. फुलवऱ्याला आली बाजरी, फुलवऱ्याला आली बाजरी, तुळजापूरला जावं कारभारी, तुळजापूरला जावं कारभारी. तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, झांजाचा नाद मला भलताच हाय हो, झांजाचा नाद मला भलताच हाय हो. भजनाला नेऊ नका, वीणा माझ्या हातात देऊ नका, भजनाला नेऊ नका, तारी माझ्या हातात देऊ नका. फुलवऱ्याला आली बाजरी, फुलवऱ्याला आली बाजरी, तुळजापूरला जावं कारभारी, तुळजापूरला जावं कारभारी. तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, पळडीचा नाद मला भलताच हाय हो, पळडीचा नाद मला भलताच हाय हो. भजनाला नेऊ नका, तारी माझ्या हातात देऊ नका, भजनाला नेऊ नका, वीणा माझ्या हातात देऊ नका. फुलवऱ्याला आली बाजरी, फुलवऱ्याला आली बाजरी, तुळजापूरला जावं कारभारी, तुळजापूरला जावं कारभारी. तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, कुंकाचा नाद मला भलताच हाय हो, कुंकाचा नाद मला भलताच हाय हो. भजनाला नेऊ नका, तारी माझ्या हातात देऊ नका, भजनाला नेऊ नका, वीणा माझ्या हातात देऊ नका. फुलवऱ्याला आली बाजरी, तुळजापूरला जावं कारभारी, फुलवऱ्याला आली बाजरी, तुळजापूरला जावं कारभारी. तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, हळदीचा नाद मला भलताच हाय हो, हळदीचा नाद मला भलताच हाय हो. भजनाला नेऊ नका, वीणा माझ्या हातात देऊ नका, भजनाला नेऊ नका, तारी माझ्या हातात देऊ नका.
फुलवर याला आली बाजरी, तुळजापूरला जावं कारभारी. फुलवर याला आली बाजरी, तुळजापूरला जावं कारभारी. तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, परसूचा नाद मला भलताच हाय हो, परसूचा नाद मला भलताच हाय हो. भजनाला नेऊ नका, विना माझ्या हातात देऊ नका. भजनाला नेऊ नका, तारी माझ्या हातात देऊ नका. तुळजापूरला जावं कारभारी, फुलवर याला आली बाजरी. फुलवर याला आली बाजरी, तुळजापूरला जावं कारभारी. तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, बाणाचा नाद मला भलताच हाय हो, बाणाचा नाद मला भलताच हाय हो. भजनाला नेऊ नका, विना माझ्या हातात देऊ नका. भजनाला नेऊ नका, तारी माझ्या हातात देऊ नका. फुलवर याला आली बाजरी, फुलवर याला आली बाजरी, तुळजापूरला जावं कारभारी, तुळजापूरला जावं कारभारी. तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, तुळजापूरला गेल्यावर अंतान काय हो, माळीचा नाद मला भलताच हाय हो, माळीचा नाद मला भलताच हाय हो. भजनाला नेऊ नका, इना माझ्या हातात देऊ नका. भजनाला नेऊ नका, तारी माझ्या हातात देऊ नका. भावानो बहिणीनो, आवडलं असलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. अंबाबाईचं गाणं आवडलं असलं तर. अंबाबाई उध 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 उध, अंबाबाई उध.